श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या 8 फेब्रुवारीला रविवारी आहे गजानन महाराजांचा प्रकट दिन. माघ शुद्ध सप्तमीला शेगाव येथे संत श्री गजानन महाराज प्रकट झाले. शेगाव नगरीमध्ये गजानन महाराजांचा प्रकट दिन हा अतिशय उत्साहाने साजरा केला जातो आणि याच निमित्ताने लाखो भाविक शेगावला जाऊन गजानन महाराजांचं दर्शन घेतात आणि त्यांचा आशीर्वाद घेत असतात. त्याचप्रमाणे गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त जो तो आपापल्या परीने गजानन महाराजांची सेवा करत असतो. तर उद्या गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण गजानन विजय या ग्रंथाचे एकदिवसीय पारायण हे कसे करावे, एक दिवसाचं पारायण करत असताना आपण कोणते नियम व अटी पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसंच उद्या गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण महाराजांना नैवेद्य हा कोणता दाखवायचा आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे तुम्हालाही जर गजानन विजय या ग्रंथाचं पारायण उद्या महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने ते करू शकतात. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि उद्या आपल्याला गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त गजानन विजय ग्रंथाचे एकदिवसीय पारायण हे कसे करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री गजानन विजय हा ग्रंथ एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजाननाच्या भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय या ग्रंथामध्ये आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही समस्या असू द्यात आणि ती समस्या खूप प्रयत्न करूनही जर दूर होत नसेल तर तुम्ही उद्या गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त या गजानन विजय ग्रंथाचे एकदिवसीय पारायण या पद्धतीने केले तर तुमची ती समस्या नक्की दूर होईल. महाराजांच्या कृपेने तुमच्या त्या समस्येचे निराकरण नक्की होईल. आपण जर या संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्टफळ मिळते असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. एकदा तरी वर्षातून गजानन महाराजांचे दर्शन घ्यावे आणि एकदा तरी गजानन विजय या ग्रंथाचे पारायण करावे. श्री गजानन विजय ग्रंथाचा प्रत्येक अध्याय आपले वेगवेगळे प्रॉब्लेम दूर करण्याचे सामर्थ्य आपल्याला प्रदान करत असतो. संत श्री दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ हे गजानन महाराजांचे ओवीबद्ध चरित्र अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे. या ग्रंथातील ओव्यांमध्ये गजानन महाराजांची महती, आध्यात्मिक तत्त्वज्ञान, जीवनाचे सार ओतप्रोत भरलेले आहे. भक्तगण या ग्रंथाचे नित्यनियमाने पारायण वाचन करतात. एका दिवसातही श्री गजानन विजय या ग्रंथाचे पारायण हे करता येऊ शकते. श्री गजानन विजय या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य हे वेगवेगळे आहे. आपल्या जीवनातील विविध समस्या अडचणींवर श्री गजानन विजय हा ग्रंथ रामबाण उपाय असल्याचे मानले जाते. श्री गजानन विजय या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय आहेत.
आणि संपूर्ण 1 ते 21 अध्यायांचं पठण करणं म्हणजेच एक पारायण पूर्ण करणं होय. तर या गजानन विजय या ग्रंथाचे एका दिवसामध्ये पहाटेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत आपल्या सवडीनुसार 21 अध्यायाचं पठण हे करता येऊ शकते. तर उद्या श्री गजानन विजय या ग्रंथाचे पारायण करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे गजानन महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि एका पाटावर स्वच्छ कापड अंथरून त्यावर तुम्हाला हा फोटो ठेवायचा आहे आणि या फोटोला अष्टगंध चंदन हे आपल्याला लावायचं आहे आणि पिवळी फुले अर्पण करायची आहेत. आणि जर तुमच्याकडे गजानन महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्ही दुधाने, पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक हा करायचा आहे. दुधाने पंचामृताने तुम्ही जर अभिषेक करत असाल तर तुम्हाला हा अभिषेक केल्यानंतर महाराजांची मूर्ती शुद्ध पाण्याने सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाटावर ही मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि सांगितल्याप्रमाणे मूर्तीला सुद्धा तुम्हाला अष्टगंध चंदन हे लावून घ्यायचं आहे, हार घालायचा आहे, पिवळी फुले अर्पण करायची आहेत. तर अशी ही पूजेची मांडणी तुम्हाला करायची आहे. आणि जर काही कारणास्तव तुम्हाला अशी पूजेची मांडणी करणं शक्य नसेल तर मग तुम्ही तुमच्या देवघरासमोर आसनावर बसूनच हे पारायण केलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही जर पूजेची मांडणी केली असेल तर तिथे तुम्हाला महाराजांना धूप दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि पिवळ्या फळांचा किंवा पिवळ्या मिठाईचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला गजानन विजय या ग्रंथाचे पारायण हे वाचण्यासाठी सुरू करायचे आहे. तुम्हाला जर संकल्प करायचा असेल तर तुम्ही संकल्पसुद्धा करू शकता. तुमची कोणती इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे पारायण एक दिवसासाठी करत आहात याचा तुम्हाला सर्वात आधी संकल्प हा करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या पारायणाला वाचनाला सुरुवात करायची आहे. एक दिवसामध्ये हे पारायण करताना आपल्याला 4 ते 5 तास हे लागत असतात. एका दिवसामध्ये पहाटेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या सवडीनुसार 21 अध्यायांचे पठण हे करू शकतात. आजच्या या धकाधकीच्या काळामध्ये बऱ्याच जणांना आरोग्याच्या अनेक समस्या असतात, त्यामुळे सलग 4 ते 5 तास बसून एकाच बैठकीमध्ये गजानन विजय या ग्रंथाचं पारायण करणं काहींना शक्य होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही उद्या या ग्रंथाचं पारायण करत असताना मध्ये 1 ते 2 ब्रेक हे घेऊ शकता. म्हणजे जर समजा तुम्ही पहाटे या पारायणाला वाचायला सुरुवात केली तर त्यातले पहिले 1 ते 7 अध्याय हे तुम्ही सकाळी पहाटे पठण करू शकतात आणि मध्ये एखादा ब्रेक घेऊन थोड्या वेळाने पुन्हा वाचनाला बसायचं आहे आणि पुढचे अध्याय म्हणजे 8 ते 14 इतके अध्याय आपल्याला पुन्हा पठण करायचे आहेत. आणि यानंतर पुन्हा तुम्हाला ब्रेक घ्यायचा असेल, तुमच्याकडनं जर बसवलं जात नसेल तर तुम्ही उठू शकतात. थोड्या वेळाने पुन्हा या वाचनाला तुम्हाला बसायचं आहे आणि उरलेले पुढचे 7 अध्याय म्हणजे 15 ते 21 अध्याय हे तुम्हाला पूर्ण पठण करून घ्यायचे आहेत.
तर अशा पद्धतीने एकदिवसीय पारायण करत असताना मध्ये तुम्ही 1 ते 2 ब्रेक हे घेतलेत तरीसुद्धा चालेल. आणि हे पारायण करत असताना ब्रेक घेण्याआधी तुम्हाला 5 अध्याय वाचायचे असतील तर तुम्ही 5 अध्याय वाचू शकतात, 7 अध्याय वाचायचे असतील तर तुम्ही 7 अध्याय हे वाचू शकतात. आणि पुन्हा जेव्हा तुम्हाला वाचायला बसायचं असेल तर त्याच्या पुढचे अध्याय हे तुम्ही पठण करायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये गजानन विजय या ग्रंथाचे पारायण हे करायचे आहेत. एकाच बैठकीमध्ये तुम्हाला हे पारायण करता येणं शक्य असेल तर तुम्ही ते तसं केलं तरीसुद्धा चालेल आणि शक्य होतच नसेल तर मध्ये तुम्ही 1-2 ब्रेक घेऊन हे पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा चालेल. आणि हे पारायण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला गजानन महाराजांचा जो मंत्र आहे गण गण गणात बोते या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे. आणि आता आपल्याला या दिवशी महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा आहे तर यामध्ये पिठलं, भाकरी, कांदा आणि मिरचीचा ठेचा या पदार्थांचा नैवेद्य आपल्याला महाराजांना उद्या दाखवायचा आहे, कारण हे पदार्थ महाराजांना अतिशय प्रिय आहेत, म्हणून हा नैवेद्य आपल्याला उद्या महाराजांना आवर्जून दाखवायचा आहे. आणि हे पारायण करत असताना आपल्याला नियम काय पाळायचे आहे तर यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन हे उद्या करायचं आहे. तसंच मांसाहार हा बंद ठेवायचा आहे. उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये मांसाहार हा चुकूनही करायचा नाही आहे. तसंच कुठल्याही प्रकारचं व्यसन हे पारायणकर्त्या व्यक्तीने करायचं नाही आहे आणि परान्न हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. आणि उपवास करणं जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकतात आणि शक्य नसेल, तुमच्या तब्येतीला त्रास होत असेल तर तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. आणि जो नैवेद्य तुम्ही महाराजांना अर्पण करणार असाल तर तो नैवेद्य तुम्ही आणि तुमच्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून ग्रहण करायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही तुमचं संपूर्ण पारायण वाचन करून झाल्यानंतर दाखवला तरीसुद्धा चालेल किंवा जर सकाळी तुम्हाला दाखवता येत असेल तर सकाळी दाखवला तरीसुद्धा चालेल. नैवेद्य कुठलीही मनोकामना असो तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे पारायण करू शकतात. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की उद्या आपल्याला गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त एक दिवसाचं गजानन विजय या ग्रंथाचं पारायण हे कसं करायचं आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.